नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आहे आषाढी एकादश. तर आषाढी एकादश स्पेशल मी आज बनवते साबुदाणा वडे. तर तुमचा वडा बनवल्यानंतर तेलात फुटतो, तेलकट होतो, टम्म फुगत नाही, तर या सर्व मी टिप्स आज या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर या सर्व टिप्स वापरून आज आपण मऊसूत, कमी तेलकट आणि टम्म फुगणारा आणि तेलात न फुटणारा साबुदाणा वडा बनवणार आहोत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता रात्री, तर तो आता दोन वाटी साबुदाणा झालेला आहे. तर बघू शकता, तर साबुदाणा अशा पद्धतीने भिजवायचा आहे, मोकळा असा सुटसुटीत. तर साबुदाणा मस्त भिजल्यानंतर आता आपण हाताने कुस्करून घ्यायचा आहे. तर पहिली टीप आहे की साबुदाणा तेलात फुटतो, तर अशा पद्धतीने तुम्ही हा साबुदाणा कुस्करून घ्यायचा आहे. म्हणजे जर साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं तर तो तेलामध्ये जाऊन फुटतो, म्हणून अशा पद्धतीने साबुदाणा कुस्करून घ्यायचा आहे हाताने. तर आता साबुदाणा छान असा मस्त कुस्करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया बटाटे. तर हे उकडलेले बटाटे आहेत, तर बटाटे जास्त घालायचे नाहीत. तर दोन वाटी साबुदाणा झालेला आहे भिजून, तर इथे आपल्याला एक किंवा दीड बटाटा घालायचा आहे आणि बटाटा जास्त शिजलेला घालायचा नाही. बटाटा जर जास्त झाला आणि किंवा शिजलेला असला तर वडे तेलकट होतात, म्हणून ही एक टीप लक्षात घ्या, जास्त बटाटा घालायचा नाही आणि जास्त शिजवायचा नाही. तर इथे मी अद्रकही किसून थोडंसं घातलेलं आहे बटाटा किसल्यानंतर. नंतर इथे तीन ते चार चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. नंतर इथे टेस्टसाठी थोडीशी पिठी साखर घालत आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. नंतर इथे चाट मसाला थोडासा घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि नंतर इथे घालायची आहे मिरचीची पेस्ट. तर ही मिरचीची पेस्ट मी मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घालू शकता. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. छान मळले गेले की वडा आपला फुटत नाही आणि छान बाइंडिंग होतं. नंतर तेलाचा हात लावून मी हे मस्त असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे भिजतंय तोपर्यंत पीठ, तोपर्यंत आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवूया. तर पहिली पेस्ट केलेल्या त्याच भांड्यामध्ये मी आता ओला नारळ थोडासा घातलेला आहे आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि एक ते दोन चमचे इथे दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि नंतर थोडंसं पाणी. तर हे मिक्सरमध्ये आता आपण फिरवून घेऊया. तर तयार आहे आपली मस्त ओल्या नारळाची चटणी, मस्त अशी टेस्टी आणि खमंग चटपटीत. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही थोडीशी घट्टसर झालेली आहे चटणी, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी वाढवून घेऊया. तर बघू शकता तयार आहे आपली मस्त अशी ओल्या नारळाची चटणी.
तर वड्यासोबत आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे वड्यांचं. तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे हाताला हे साबुदाण्याचं पीठ चिकटणार नाही. तर असे आपण हात जेवढे तुम्हाला वडे बनवायचे आहेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही हे वडे बनवू शकता, पण शक्यतो वडे जास्त जाड ठेवू नका, आतून कच्चे राहतात. मीडियम आपल्याला हे वडे बनवायचे आहेत. गोल बनवू शकता किंवा अशा पद्धतीने चपटे बनवू शकता. तर इथे पहिलाही वडा झालेला आहे, आता दुसराही वडा इथे झालेला आहे. तर इथे आपले वडे तयार झालेले आहेत आणि जे बाकीचे राहिलेले होते ते मी नंतर बनवणार आहे. इथे मी थोडेसेच आता बनवलेले आहेत. तर इथे सर्व एका साईजमध्ये वडे आपले तयार आहेत. तर आता आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर त्यासाठी आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघूया आता तेल गरम झालेलं आहे का. तर तेल इकडे गरम छान झालेलं आहे. तर तेलामध्ये आता आपण वडे सोडूया. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात घ्या, तेल गरम असायला हवे. तेल जर गरम नसेल तर आपला वडा तेलामध्ये विरघळू शकतो आणि तेलामध्ये तो फुटूही शकतो. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व वडे तळून घेऊया. तर जास्त वडे पण तेलामध्ये घालायचे नाहीत, थोडेसे वडे तेलामध्ये घालून छान गो गोल्डन होईपर्यंत, टम्म फुगेपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता वडा कुठेही फुटत नाही, टम्म फुगत आहे वडा, मस्त असा क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर वडे आपले तळून मस्त तयार झालेले आहेत. तर आता आपण एक एक वडा टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत, वडा कोणताही फुटलेला नाही इथे. तर या सर्व टिप्स तुम्ही लक्षात घेऊन जर हे वडे बनवले तर बिलकुल बिघडणार नाहीत. तर बाकीचे जे राहिलेले होते ते मी नंतर बनवणार आहे. तर इथे सर्व आपले वडे तयार आहेत आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणीही मस्त अशी चटपटीत, आंबट, तिखट, गोड. तर ही रेसिपी आज मी बनवलेली आहे आणि आत्ताच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता हाताला मी लावून दाखवत आहे, वडा बिलकुल तेलकट झालेला नाही आणि मस्त असे फुगलेले आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनते. फक्त साबुदाणा भिजायला घालताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, साबुदाणा भिजत घालताना वरती आपल्याला एक इंच पाणी ठेवायचं आहे, रात्रभर भिजवायचं आहे आणि नंतर सकाळी आपल्याला छान असा फडफडीत मोकळा झालेला पाहिजे. मग आपण हाताने कुस्करून मग बाकीचं सर्व साहित्य घालायचं आहे. तर अशा सर्व टिप्स तुम्ही लक्षात घेऊन हे वडे नक्की बनवा. तर आता मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते की तो आतून कसा झालेला आहे. वरतून तर टम्म फुगलेला आहे आणि आतून एकदम पोकळ आणि जाळीदार असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गुबगुबीत झालेला आहे. चटणीसोबत खूप छान लागतो, अप्रतिम टेस्ट झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.